नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण झणझणीत पिठलं बघणार आहोत. तर कुणी ह्याला पिठलं म्हणतं, तर कुणी ह्याला zunka म्हणतं, तर आमच्याकडे पिठलंच म्हणतात. तर झणझणीत पिठलं मस्त या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. कुणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे मोठे 2 चमचे. त्याच्यानंतर तेल गरम होऊ द्यायचं. मध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेला आहे, मोहरी तडतडू द्यायची. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. जिरं पण छान फुलू द्यायचं आहे आपल्याला. तर जिरं पण छान फुलल्या गेलेलं आहे, तेल गरम आहे. आता कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. कढीपत्त्याची पानं पण छान मस्त कडल्या गेलेली आहेत. त्याच्यानंतर मी इथे लसूण टाकलेला आहे. तर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं मी अर्धा चमचा जिरं हे ठेचून घेतलं होतं खलबत्त्यामध्ये, ओबडधोबड ठेचून घेतलं होतं, ते टाकलेलं आहे. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांदा टाकून घेते. तर एक मीडियम साईजचा कांदा मी कापून घेतला होता, तो टाकून घेते. आता आपल्याला कांदा पण छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर हिरवी मिरची वाटून घेतली होती, तर 7 ते 8 हिरव्या मिरच्या खलबत्त्यात अशा प्रकारे ठेचून घेतल्यात, जास्तही बारीक नाही. आता ते पण छान कडवून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. हिरवी मिरची पण छान कडल्या गेली आहे आणि कांदा वगैरे सगळं जे साहित्य आहे ते कडल्या गेलेलं आहे. आता आता पाणी घालूयात. तर तुम्हाला किती पिठलं करायचं आहे ह्याच्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर गरमागरम पिठलं खूप छान लागतं. तुम्हाला जर कधी बनवायचं आहे तर लगेच बनवा आणि असे लगेच खा. बनवून ठेवल्यानंतर तितकी चव चांगली येत नाही. आता पाणी टाकल्यानंतर हळद टाकते अर्धा चमचा, त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि आता उकळी येऊ द्यायची आहे. तर खळखळ आपल्याला अशी उकळी आणून घ्यायची आहे आणि नंतरच बेसन ॲड करायचं आहे. कोथिंबीर टाकते आता. पाहू शकता आता मस्त उकळी आलेली आहे. अशा प्रकारे उकळी येऊ द्यायची आहे, त्याच्यानंतरच बेसन ॲड करायचं, म्हणजे गुठड्या होत नाहीत पिठल्याच्या. जर तुम्ही तसंच उकळी नाही येऊ दिली आणि तसंच मिक्स केलं तर गुठड्या होतात. आता एका हाताने अशा प्रकारे पीठ आपल्याला टाकायचं आहे आणि रवीने दुसऱ्या हाताने अशा प्रकारे आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे गुठड्या होत नाहीत. गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे मी.
अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं पीठ टाकत जायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. जास्त घट्ट असं पिठलं बनवू नका, थोडंसं असं पातळ पिठलं चवीला अप्रतिम लागतं. कधी भाजीला काही नसल्यावर तुम्ही अशा प्रकारे पिठलं बनवू शकता. गरमागरम पिठलं आणि भाकर चव भन्नाट लागते. आता मी पीठ टाकून घेतलेलं आहे बेसनचं आणि एवढं पातळ बनवलेलं आहे, जास्त घट्ट नको. अशा प्रकारे आता पिठलं रेडी झालेलं आहे. तुम्ही झाकण ठेवून 1 ते 2 मिनटं शिजवून घेऊ शकता. आपलं मस्त पिठलं रेडी झालेलं आहे. याला भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही, भातासोबतही सर्व करू शकता. चवीला भन्नाट लागतं, नक्की ट्राय करा. आणि कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.